तर आज आदरणीय आमचे सहकारी असलेले महाराष्ट्राचे मंत्री आणि आमचे कोकणचे नेते रवींद्रजी चव्हाण यांचा आज दौरा होता. भारतीय जनता पार्टी जिल्ह्याची कार्यकारिणी होती आणि त्यामध्ये आज मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की मोदी साहेबांच्या नेतृत्वावर प्रेरित होऊन किंवा त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन रत्नागिरीमध्ये जिल्ह्यामध्ये आज प्रवेश झाले. त्याच्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लांजा राजापूर ज्यांनी विधानसभा काँग्रेसकडून लढवली ते लांजाचे सुपुत्र आणि मुंबईला असणारे राजन देसाई यांनी पण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरी तालुक्यामध्ये मिरजोळ्यामध्ये राहणारे बाबाशेठ नाचणकर जे उत्कृष्ट त्या ठिकाणी जिम्नॅशियम म्हणून किंवा शरीर सौष्ठवमध्ये चांगले प्रसिद्ध आहेत की रत्नागिरीतली आधुनिक जिम त्यांनी तयार केली, त्या संघटनेचे पण ते अध्यक्ष आहेत आणि संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा युवा नेतृत्व म्हणून विशेष करून मिरजोळा जिल्हा परिषद गट आणि आजूबाजूचा परिसर बाबाशेठ नाचणकर त्यांचे सहकारी यांनी रवींद्र चव्हाण साहेबांवर विश्वास ठेवून आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं सगळ्यांचं आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या मान्यतेनं पक्षामध्ये स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या वाटचालीला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. या व्यतिरिक्त संगमेश्वर तालुक्यातील, लांजा तालुक्यातील, रत्नागिरी तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी आज चव्हाण साहेबांवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी प्रवेश केला आहे आणि जो काही विकास निधी या ठिकाणी लागणार आहे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्या ठिकाणी लवकरात लवकर संपूर्णपणे त्यांना लागणारा विकास निधी देण्याचं त्यांनी आज या ठिकाणी मान्य केलं.
बाळासाहेब, मागील काही महिन्यापासून भाजपमध्ये विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इन्कमिंग वाढत चाललंय, ह्या मागचं कारण काय?
यामागचं कारण म्हणजे लोकांना भारतीय जनता पार्टी पाहिजे आहे. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं भक्कम सरकार आहे, तसं राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब किंवा चव्हाण साहेब आज जे काही काम करतायत तेव्हा येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये 150 पेक्षा जास्त आमदार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून आणायचे आहेत. आणि म्हणून महाविजय 2024 हा जो अमितभाई शहा किंवा नरेंद्रजी मोदी यांनी जो आमचा संकल्प केलाय त्याला आम्ही सगळेजण सहकार्य करतोय आणि म्हणूनच या ठिकाणी हा सगळा ओघ आज भारतीय जनता पार्टीला वाढलेला आहे. आणि 9 वर्षामध्ये किंवा आज 10वं वर्ष सुरू झाले, केलेलं कल्याणकारी काम, गरिबांचं केलेलं काम याच्यासाठी मोदी साहेबांची जी काही प्रेरणा आहे त्यामुळे मोदी साहेबांच्या सगळ्यांना आकर्षणाला प्रेरित होऊन हे सगळे पक्षप्रवेश सुरू आहे.
एकला चलोची वाटचाल सुरू झाली असे आम्ही समजायचं?
नाही, देशाचं कामकाज करत असताना अनेक भारतीय जनता पार्टीला एनडीए मध्ये मित्रपक्ष आहेत, त्यांचा योग्य तो सन्मान राखून एनडीए अधिक मजबूत करून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम चालू आहे.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.